एकदम मऊसूत टम्म फुगणारी गव्हाची पिठाची पुरी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे बारीक रवा, 1 चमचा बेसन पीठ, चवीनुसार मीठ हे सर्व पहिला कोरडं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. कधीही पुरीचं पीठ मळताना पीठ घट्टच मळायचं. पीठ मळताना मोहन घालायची गरज नाही किंवा थंड तेलही घालायचं नाही. बेसन पिठामुळे आपल्या पुरीला रंग छान येतो. पुरीचे पीठ कधीही सैल मळायचं नाही. पुरीचं पीठ घट्ट मळलं तर पीठ लावायची गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता पीठ मळून झालेलं आहे. आता याला तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आणि अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर गॅसवर कढई ठेवून पुऱ्या तळून घेण्यासाठी आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल घालून गॅस चालू करून तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. तुम्ही पाहू शकता पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. सर्व गोळे करून झालेले आहेत. आता पुऱ्या लाटायला घेऊयात. पुरी लाटताना पुरी जास्त पातळही लाटायची नाही किंवा जास्त जाडही लाटायची नाही. अशा पद्धतीने मीडियम पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. कढईतील तेल गरम झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी मळलेल्या पिठातील एक छोटासा गोळा कढईमध्ये टाकून चेक करायचं आणि मगच पुऱ्या तळायला घ्यायच्या. आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. तरी पुरी टाकून घेऊया.
आणि अशा हलक्याशा लालसर रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या छान टम्म फुगत आहेत आणि जास्त तेलकटही झाल्या नाहीत. तरी तुम्ही अशा पद्धतीने पुऱ्या नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाल्या आहेत टम्म फुगणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या.